मंदिरासह बोर्डिंगची जागा विकून 3000 कोटी रुपये कमवणारे नेमके आहेत तरी कोण? देवेंद्र फडणवीसांनी आपल्या दूतामार्फत एकनाथ शिंदेकडे काय निरोप पाठवला? एकनाथ शिंदेनी आपल्या पुण्यातल्या एका प्रमुख नेत्याला काय समज दिली? समज दिली का धमकावलं? काय आहे नेमकं हे प्रकरण, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण रिंगण लाईव्ह आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. पुणे येथील शिवाजीनगर भागात असलेलं जैन समाजाचं एक अत्यंत महत्वाचं बोर्डिंग, सेठ हिराचंद नेमचंद जैन बोर्डिंग, ज्या बोर्डिंगच्या आवारामध्ये किंवा 3.5 एकर जागेवर तिथे अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं एक जैन बोर्डिंग किंवा साधू संतांना राहण्यासाठीची जागा, त्यांच्यासाठीचं आवश्यक असणारे झाडं झुडपं, तिथे मंदिर, प्रार्थना सभा, या सगळ्या गोष्टीची जिथे व्यवस्था होती, अशी 3.5 एकर जागा अचानकपणे एक महिन्यांमध्ये या जैन बोर्डिंगचे जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टी विक्री करण्याचा निर्णय घेतात आणि खात्यावर 10 कोटी रुपये असताना संस्थेची आर्थिक डबघाई आली आहे असं कारण ते धर्मादाय आयुक्ताकडे देतात आणि महिनाभरामध्ये हा व्यवहार पूर्ण केला जातो. इतकंच नाही तर ज्या बिल्डरला, गोखले नावाच्या बिल्डरला ही जमीन विकली जाते, तो बिल्डर ह्या जमिनीवर बाकीचे सर्व कागदपत्र पूर्ण होण्याच्या अगोदर 70 कोटी रुपयाचं कर्ज घेतो. काय असेल या पाठीमागं? पुण्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी या विषयावर जोरदार आवाज उठवलेला आहे आणि या प्रकरणामध्ये विद्यमान मंत्री, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे या प्रकरणामध्ये गुंतल्याचा आरोप त्यांनी केलाय. आणि जी कंपनी गोखले बिल्डर्स ही जी कंपनी आहे ती मोहोळांचीच कंपनी आहे किंवा मोहोळांच्या राजकीय वरदहस्तामुळे हा सर्व व्यवहार पूर्ण झाल्याचा सध्या चर्चा जोरातपणे सुरू आहे. अवघ्या 3000 कोटीची ही जी प्रॉपर्टी आहे जैन समाजाची, ज्या प्रॉपर्टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, समाजातल्या गोर गरीब अडीअडचणीतल्या विद्यार्थ्यांना तिथे राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, सर्व पद्धतीची व्यवस्था केली जाते. ही 230 कोटी रुपयाला विकण्याचा केवळ निर्णय झाला. जी 230 कोटीची नव्हे तर ही प्रॉपर्टी प्रत्यक्षात 3000 कोटी रुपयाची आहे. आणि ही विद्यमान मंत्री जे मुरलीधर मोहोळ आहेत पुण्याचे, यांनी हडप करण्याचा डाव रचलेला आहे. अशा पद्धतीनं सध्या वातावरण सुरू आहे. रवींद्र धंगेकरांनी अशा पद्धतीनं जोरदार फिल्डिंग लावलेली आहे की कुठल्याही किमतीमध्ये हा व्यवहार रद्द झाला पाहिजे किंवा जैन समाजाचे जे मुनी आहेत किंवा जो समाज आहे, हा संपूर्ण समाज महाराष्ट्रातला आता खवळून उठलेला आहे. आज तारखेला तो ठिकठिकाणी मूक मोर्चा काढतो आहे आणि हा व्यवहार रद्द झाला पाहिजे. जैन समाजाची ही प्रॉपर्टी, मंदिराची ही प्रॉपर्टी टिकली पाहिजे. कुठल्याही पद्धतीने त्यावर कसल्याही पद्धतीची कारवाई किंवा कसलाही व्यवहार झाला नाही पाहिजे, अशी त्या सर्वांची भूमिका आहे. परंतु सरकारच्या पातळीवर, मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर हा व्यवहार तातडीने रद्द करण्याचे आदेश दिले जात नाहीत. काही दिवसाची स्थगिती दिली जाते, परंतु रद्द करण्याचे आदेश दिले जात नाहीत. त्याचं काय कारण असावं, हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आणि सांगितलं असं जातं की जेव्हा समाज पूर्णपणे आता खवळून उठला किंवा रवींद्र धंगेकरांनी हा विषय लावून धरला, पुण्यामधल्या संपूर्ण जैन समाजाने या संदर्भामध्ये निवेदनं देऊन किंवा आता तिथे धरणे धरून आंदोलन करण्यास सुरुवात केली, तेव्हा मुरलीधर मोहोळ जे मंत्री आहेत यांनी देवेंद्र फडणवीसांच्याकडे ही तक्रार केली की आपण युतीमध्ये आहेत, महायुतीमध्ये आहेत रवींद्र धंगेकर, यांना जरा एकनाथ शिंदेच्या माध्यमातून समजवावा किंवा त्यांना सांगा वगैरे, जे काही त्यांची भाषा असेल ती. आणि मग देवेंद्र फडणवीसांनीही आपला एक दूत हा एकनाथ शिंदेच्याकडे पाठवल्याची खात्रीलायक बातमी आता येऊ लागलेल्या आहेत. आणि त्यावरूनच म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून म्हणा किंवा आदेशावरून म्हणा, सल्ल्यावरून म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांनी ज्या विषयाकडे दिशानिर्देश केलाय तो दिशानिर्देश समजा, काही समजा, एकनाथ शिंदे यांनी रवींद्र धंगेकरांना महायुतीमध्ये दंगा करायचा नाही अशा प्रकारचा दम दिल्याची खात्रीलायक बातमी आहे. ते जाहीरपणाने बोलले की दंगा करायचा नाही. या गोष्टीचा अर्थ असा आहे की धंगेकरांनी मुरलीधर मोहोळ किंवा जैन समाजाच्या या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये जे वादळ उठलंय त्यामध्ये धंगेकरांनी सहभाग घेऊ नये, धंगेकरांनी आता हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवावं, धंगेकरांनी या प्रकरणामध्ये बोलू नये, अशा प्रकारची धमकी किंवा अशा प्रकारचा पक्षाचा आदेश एकनाथ शिंदे जर धंगेकरांना देत असतील तर नेमकं या 3000 कोटी रुपयाच्या मालमत्तेमध्ये कोणाकोणाचे हात गुंतलेले आहेत असा प्रश्न आता निर्माण होतो. खरं म्हणजे दुर्दैव आहे महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या जैन समाजाचं दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या जैन समाज जो 2011च्या जनगणनेला साधारणपणे 14 लाख 14.5 लाख अशी त्यांची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये होती आणि देशात सर्वात जास्त जैन समाजाची संख्या ही महाराष्ट्रामध्ये आहे.
हा समाज भारतीय जनता पार्टीच्या बाजूने गेला. आता तो का गेला, त्यांची काय कारणं आहेत माहीत नाही. ते 70 वर्ष जेव्हा स्वातंत्र्यापासून ते 2014 पर्यंत काँग्रेस पक्षाचं सरकार देशावर असताना किंवा विविध सरकार आली असताना या समाजाचा सातत्याने सन्मान केला जात होता. या समाजाच्या जे आज धार्मिक स्थळं आहेत त्या धार्मिक स्थळांचं संरक्षण केलं जात होतं किंवा कसल्याही पद्धतीचा जैन मुनींना, जैन समाजाला, जैन समाजाच्या धोरणांना, जैन समाजाच्या वसतिगृहांना कसला त्रास होणार नाही याची काळजी पूर्वीच्या सरकारने घेतली होती. परंतु यावेळेला जैन समाजाने एकमुस्त अगदी जाहीरपणानं भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जाण्याचा निर्णय घेतला आणि तेच भारतीय जनता पार्टीचे लोक, तेच भारतीय जनता पार्टीच्या युतीतले लोक या समाजाच्या प्रॉपर्टीच्या लिलावाला आज तयार झालेले आहेत किंवा भारतीय जनता पार्टीच्या छत्रछायेखाली असलेल्या मंत्र्यांच्या संबंधातले लोक अशा पद्धतीचा समाजाची मालमत्ता विक्री करण्याचा निर्णय घेत आहेत. हे समाजाचं दुर्दैव आहे, अत्यंत महत्वाचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे जैन समाजाविषयी संपूर्ण देशामध्ये खूप यापूर्वीच्या काळामध्ये आदर होता. जेव्हा ते प्रत्यक्षात जाहीरपणानं कुठल्या राजकीय पक्षाला पाठिंबा देत नव्हते तोपर्यंत त्या समाजाविषयी लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या भावना होता की कसल्याही पद्धतीचा कोणाला त्रास न देणारा समाज, सतत सार्वजनिक कामामध्ये पुढे असलेला समाज किंवा कसल्याही हिंसक विचाराचा किंवा वृत्तीच्या पासून दूर असलेला समाज, अहिंसावादी असलेला समाज, कसल्याही पद्धतीचा एक समाजाच्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीलाही त्रास न होणारा समाज, अशी त्या समाजाची ख्याती होती. मी स्वतः जैन बोर्डिंगमध्ये धाराशिव जिल्ह्यातल्या कुंथलगिरी येथे अशोक साळवी सरांच्या नेतृत्वाखालील देशभूषण कुलभूषण विद्यालयामध्ये शिकलो. त्यांच्याच बोर्डिंगमध्ये मी राहिलो. त्यांचे संस्कार आजही सातत्याने मला माझ्यामध्ये आहेत असं मला स्वतःला वाटतं की माझ्यापासून लोकांना कसला त्रास नाही झाले पाहिजे, अशा पद्धतीची शिकवण ज्या समाजाने दिली किंवा जो समाज सातत्याने यापुढच्या काळात देतोय किंवा आजही अविरतपणे देतोय, अशा समाजाच्या अत्यंत महत्वाच्या असलेल्या एका धार्मिक स्थळाला, एका बोर्डिंगला जिथे विद्यार्थी शिकतात, जिथून एक सुसंस्कारित, चारित्र्य संपन्न आणि अहिंसावादी विद्यार्थी बाहेर पडतात, ती बोर्डिंग विकण्याचा निर्णय त्याची ट्रस्टी घेते. त्या ट्रस्टीच्या पाठीमागे नेमकं कोण असेल याचा विचार करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आणि 3000 कोटी रुपयाचा हा व्यवहार आहे. तर 3000 कोटी रुपये म्हणजे कोणाकोणाचे हात नेमके गुंतलेले आहेत? गोखले बिल्डर्स हा एकटेच आहेत, त्यांचे पार्टनर आणि तेच आहेत की राजकीय वरदहस्त अजून त्यात कोणाचा आहे, राजकीय हिस्सेदारी आपण ज्याला म्हणतो अशी कोणाची आहे का, याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीनं या संदर्भामध्ये एक SIT नेमली पाहिजे आणि कसा व्यवहार झाला, हे ट्रस्टी का तयार झाले, या ट्रस्टीला कोणी तयार केलं, ही जमीन विकण्यासाठी त्यांना किती कोटी रुपये दिले गेले. प्रत्यक्षात 230 कोटी रुपयाची रजिस्ट्री होणार असेल तर आतून खालच्या हातानं टेबला खालून या ट्रस्टीच्या घरामध्ये किती किती कोटी रुपये पोहोचवले आणि ते कोणी पोहोचवले, या सर्व गोष्टीचा या शोध लागला पाहिजे. या सर्व गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि ट्रस्टीला सुद्धा दोषी ठरवून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या ट्रस्टीला सुद्धा जेलमध्ये टाकलं पाहिजे. ट्रस्टी ह्या संबंधित संस्थेचे विश्वस्त आहेत, मालक नाहीत आणि विश्वस्तांनी संबंधित प्रॉपर्टी विकायची नसते. याची जर साधी अक्कल या ट्रस्टीला नसेल तर या ट्रस्टीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जैन समाजाने हे प्रकरण पूर्णपणाने धसास लागेपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा केला पाहिजे. समाजाची एवढी मोठी प्रॉपर्टी जिथून सेवा कार्य चालतं किंवा पुण्यातल्या अत्यंत महत्वाच्या ठिकाणी असलेली जर ही प्रॉपर्टी समाजाच्या हातून गेली तर पुणे जिल्ह्यातलं, पुणे शहरातलं जैनांचं जे अस्तित्व आहे, धार्मिक अस्तित्व, हे संपूर्ण अस्तित्व संपून गेल्याशिवाय राहणार नाही. यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे आणि <clears throat> समाजातल्या इतर घटकांनी ज्यांचा आयुष्यावर विश्वास आहे किंवा जैन समाज एक अत्यंत चांगला समाज आहे, समाजाच्या हितासाठी काम करणारा समाज आहे, या गोष्टीवर ज्या ज्या लोकांचा समाजातला विश्वास आहे त्यांनी सुद्धा जैन समाजाला पूर्णपणानं पाठिंबा देऊन ही जी प्रॉपर्टी विकली चालली आहे ही कुठल्याही किमतीमध्ये विकली नाही गेली पाहिजे. यासाठी जैन समाज जर आंदोलन उभा करत असेल तर त्या आंदोलनामध्ये सहभागी सुद्धा झालं पाहिजे. माझा आजचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे की 3000 कोटी रुपयाची ही प्रॉपर्टी ज्याचा व्यवहार 230 कोटी रुपयामध्ये होतोय, यामध्ये एकटा गोखले बिल्डर असण्याची शक्यता नाही, त्यात आणखीन राजकीय मोठे हात गुंतले असण्याची शक्यता आहे. ते राजकीय हात नेमके कोण आहेत ते सुद्धा सरकारने शोधलं पाहिजे, त्यावर कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.